तो अवेळी संतत बरसू लागल्यानं शेतकरी नाखुश. पावसाच्या अवेळी बरसण्यानं पेरण्या करायच्या कशा? दरम्यान पावसाच्या अवेळी आगमनाने आंबोली दरड ढासळलीय आणि आजऱ्यात विजेचा लपंडावही सुरू.
ऐन रोहिणी नक्षत्रात कधी नव्हे ते वळीव संतत बरसू लागला आहे. विशेषतः यात्रा, जत्रा, लग्ने आणि वास्तुशांती करत बसलेल्या शेतकऱ्याला हे अनपेक्षित आहे. काळ्याभोर ढगांच्या मागून तो कधी संतत तर कधी धुवाधार येत असतो. त्यामुळे शेताची नांगरटच झालेली नसताना पेरण्या करायच्या कशा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. त्यातच अवकाळी पावसाने विजेचा लपंडाव सुरू आहे आणि आंबोली परिसरात दरड कोसळत आहेत. अवकाळी पावसाच्या या सर्वंकष दणक्याने शेतकरी आणि सामान्य नागरिक हवालदिल झाला आहे. पाणी झालं असून पावसामुळे आंबोली येथे दरड कोसळल्याने आंबोली सावंतवाडी मार्ग दीड तास ठप्प झाला होता. तर आजरा शहरासह परिसरात तब्बल तेरा तास वीज पुरवठा खंडित झाला. अनेक ठिकाणी वृक्ष कोसळलेले आहेत. गेला आठवडाभर पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे शेतात पाणीच पाणी साठलेलं आहे. मोठमोठ्या यंत्रांच्या आस्वादात रमलेल्या शेतकऱ्याला ही गोष्ट अनपेक्षित होती. अद्यापही त्याचं शेत पेरणीसाठी तयार नाही. त्यामुळे अवकाळी पाऊस थांबून मशागतीसाठी घात मिळणं आवश्यक आहे. पण ती परिस्थिती सध्या नाही. त्यामुळे पाऊस असाच पडत राहिला तर खरीप पेरण्या धोक्यात आहेत. दरम्यान तालुक्यातील जोरदार पावसाने दोन दिवसांपूर्वी रात्री खंडित झालेला वीज पुरवठा तब्बल तेरा तासांनी गुरुवारी सुरू झाला. या पार्श्वभूमीवर अवकाळी पावसाने आंबोली सावंतवाडी मार्गावरील मुख्य धबधब्याच्या अलीकडे दरड कोसळल्याने सुमारे दीड तास वाहतूक ठप्प झाल्याचं सांगण्यात आलं आहे. एकूणच अवकाळी पावसाची संततधार सर्वांनाच अडचणीची ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.